उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्या प्रचारार्थ आज एक महाराष्ट्राचं एक अष्टपैलू असं खासदार शिरूर मतदारसंघाचे अमोलजी कोल्हे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आपणा सर्वांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. आणि म्हणून या ठिकाणी खरं आज त्यांना खूप ताणतणाव आहे, खूप ठिकाणी त्यांना जावं लागले, खूप प्रवास करावा लागलेला आहे. म्हणून मी काय अधिकचा वेळ घेणार नाहीये, तर मी अधिक वेळ घेणार नाहीये. मला फक्त आज कोल्हे साहेबांची सभा या ठिकाणी फार मोठ्या जंगी स्वागतात पार पडते. उद्याच्या पंधरा तारखेला शुक्रवारी आपल्या शेजारचे खासदार लंके साहेब हे दौंडमध्ये येतात शहरामध्ये, आणि एक अर्ध्या पाऊण तासाची रॅली आणि एक तासभराची सभा त्या ठिकाणी होणार आहे. तर त्या सभेला सुद्धा जेवढ्या जास्तीत जास्त लोकांनी येता येईल तेवढी सभा एक मोठी चांगली होईल. आणि आदरणीय तुमचे आमचे सर्वांचं दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा वरवंड येथे सतरा तारखेला दुपारी तीन वाजता होणार आहे. तिथं मोठ्या संख्येनं गावाच्या गावात त्या ठिकाणी आली पाहिजेत. अशा पद्धतीनं सर्व कार्यकर्त्यांनी तयारी करा. आणि राहिले सात दिवस तुमच्या हातात, आता कुणी गहाळ बसू नका आणि अजिबात म्हणजे असंच आहे तसंच आहे लय हवेत जाऊ नका, हवेत थोडं जमिनीवर राहा, जमिनीवर. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जेवढं जास्तीत जास्त मतदान ओढून आणता येईल, करून घेता येईल तेवढं करून घ्या. अनेक लोक तुमच्या बरोबर येण्यासाठी तयार आहेत, फक्त तुमचा अप्रोच झाला पाहिजे, तुम्ही त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केल्या पाहिजे.
आणि म्हणून विद्यमान जे आहेत आता त्यांच्याबद्दल अनेक वक्त्यांनी खूप काही सांगितले. मी आता त्या विषयावर अजिबात बोलणार नाहीये, कारण आता कोल्हे साहेबांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना या ठिकाणी ऐकायचं, कारण दहा वाजता कुठल्याही परिस्थितीत टायमिंग संपतंय. आणि म्हणून या ठिकाणी आपण उद्याची जी काही निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान आहे, त्या वीस तारखेला वरून तीन नंबरचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस या समोरचं बटन दाबून मतदान करावं, हे घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराला समजून सांगून ते मतदान करण्यासाठी व्यवस्थित मार्गदर्शन करावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि सात दिवस तुम्हाला सांगतो, घर टू घर आणि आणि जिथं जिथं पाहुणे रावळे असतील, जिथं जिथं संबंध असतील त्या त्या ठिकाणी आपण आपला एक चांगल्या प्रकारचा प्रचार करावा अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा अमोल कोल्हे साहेब एक अत्यंत एक वेगळं आगळं वेगळं नेतृत्व आपल्याकडलं आहे आपल्या पक्षामधलं, आणि म्हणून त्यांचं पुन्हा एकदा मी आपणा सर्वांच्या दौंडकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. तुम्ही सर्वांनी मला फक्त गेली चाळीस वर्ष मी सेवा करतोयच, परंतु पुढील पाच वर्षासाठी आपण मला सेवा करण्याची संधी द्या. मला रुबाब करायचा नाही, मला काही मिळवायचं नाही, फक्त जनतेची सेवा कशी करता येईल जिल्हा बँकेच्या माध्यमातून केली. पाच वर्ष आमदार म्हणून काम केले, अतिशय चांगल्या पद्धतीने मला सेवा करता आली आणि आताच्या या पाच वर्षासाठी अशा प्रकारची सेवा करण्याची संधी द्या, अशा प्रकारची या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी मी अधिक बोलून आपला सर्वांचा वेळ न घेता अमोल कोल्हे साहेबांनी या ठिकाणी आपणा सर्वांना मार्गदर्शन करावं अशा प्रकारची मी त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं विनंती करतो. जय हिंद, जय महाराज. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.